असं पोटात कालविल्यावानी व्हायलंय, काय होतंय माझ्या पोटात. कुणाच्या तोंडात वाळूशी झाले आहे. ती बापच कसं तरी हिंमत धरून जगाला तोंड देत चलाले, तर मी तर घरातच हात पाय मोडून पडले. दिलेले आहेत सत्कार समदे, त्यांनी सत्काराच्या फोटा बी दिलेल्या लिहिल्या समद्या. समजाच नेलं माझ्या लेकराचं, काहीच ठेवाय नाही तर माझ्या पैसे.
कमीत कमी 5-6 दिवस झाले, 9 तारखेपासून अन्न नाही, पाणी नाही, कुठलं काही नाही. त्याला जे पोलीस भरतीला चाललं म्हणून गेलेला आहे. त्याच्या तर आमच्याकडे आता घरामध्ये पोरगी आता डिलिव्हरी झालेली आहे, सिजर झालेला आहे. आमच्याकडं आज चहा पाण्याला आमच्याकडे काही नाही आता. आता हे मोदी साहेबांनी विचार करावं, बघावं काय आहे काय नाही ते. आमचा तर निर्णय एकतर जीवन ठेवावं नाही तर एकतर मारावं, बाकीचा विचार काही करू नये. आणि मारावं तर कुटुंबाला, एकट्यालाच मारून नाही, मारावं तर कुटुंबालाच मारावं.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, आपण पाहताय JAN MAN TAK Marathi. ज्या संसदेमध्ये घुसखोरी झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं लातूर जिल्ह्यातलं चाकूर तालुक्यातलं झरी नळकुंड हे गाव अतिशय लोकांच्या नजरेमध्ये आलं. नेमकं हे झरी कनेक्शन किंवा दिल्ली ते झरी हा नेमकं काय प्रकार होता किंवा अमोल शिंदेचं घर कसं होतं किंवा ॲक्च्युअल त्याची परिस्थिती काय होती हे जाणून घेण्यासाठी आपण आलो चाकूर तालुक्यातील झरी या गावी. आपण त्या घराच्या समोरच आहोत. घर जर पाहिलं एकंदरीत तर ह्या सगळ्या गोष्टीहून लक्षात येईल की ते किती मुलगा साधारण होता. त्यांनी जे कृत्य केले त्याचं समर्थन आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत करणार नाहीत किंवा आम्ही स्वतःही करणार नाही, कुणीही करणार नाही. परंतु ही परिस्थिती त्याच्या घरची आहे. अशा एक पडकं घर आणि इकडं आता एक बांधलेलं घर आहे आणि ते बांधलेलं घरी अर्धवट दिसतंय, त्याला कुठला गिलावा वगैरे केला नाही. आपण त्यांच्या घरात त्यांचे आई वडील आहेत किंवा त्यांची एकूणच घरची परिस्थिती कशी आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण झरी नळकुंड या ठिकाणी आलो, जे की अमोल शिंदेच्या घरी आलो. अमोल शिंदे याच घरी राहत होते आणि हे त्यांचं घर आहे.
जर घरची परिस्थिती पाहिली तर कॅमेरामॅनला विनंती करतो, एक अतिशय हालाकीची ही घरची परिस्थिती आपल्याला दिसते. आता ज्या मुलाने जे कृत्य केले किंवा ज्या मुलाने जो निर्णय घेतला किंवा जे तिथं त्यांनी जी पद्धत वापरली आहे ती अयोग्य आहे, परंतु आज या सगळ्या परिस्थितीवरून तुम्हाला तर लक्षात येत असेल की अमोल शिंदेचं घर किती साधं आहे. आपल्यासोबत अमोल शिंदेचे वडील आहेत. एकंदरीत त्यांचं म्हणणं यावरती काय विचारू, काय सांगाल बाबा, काय मुलगा सांगून गेला होता तुम्हाला, काय बोलणं वगैरे झालं होतं का?
नाही नाही, 9 तारखेला बोलणं आमचं काही झालं नाही. ते <clears throat> एवढंच भरतीला जायचे, दिल्लीला जाणार म्हणून एवढं सांगितलं. <clears throat> 9 तारखेपासून आमचा त्यांचा काही संपर्क नाही.
काय बाबा मला एक सांगा, आता मुलगा कसा होता एकंदरीत शाळेपासून, आता लहानपणापासून मोठा तुमच्यापाशी झालाय, त्याचं वागणं कसं होतं, त्याचं शिक्षण किती झालं होतं, काय कशी होती एकंदरीत परिस्थिती?
वागणं एक हे आहे, वागण्याला काहीच नाही. <clears throat> चांगल्या वागणुकीला चांगलं आहे, म्हणजे कुठले भांडणं नाहीत, कुणासोबत जाणं येणं नाही, कुणाची मैत्री नाही. शाळा सुटली की माझ्यासोबत कामाला राहत होता. आणि आता हे दिल्लीला जायचं म्हणून त्यानं कड्याचं काम करायला गेलं, ते विहिरीचं कडं टाकायला.
काय शिक्षण किती झालं होतं त्याचं?
शिक्षण ते आता आम्हाला कळत नाही, 15 16 काहीतरी म्हणते. तर
तुमचं काय शिक्षण झालंय का?
माझं काहीच नाही, मी पहिलीला सुद्धा नाही गेलो. लहानपणी आई वडील वारले आमचे, आई, त्याच्यामुळे ती लोकांच्यात नोकऱ्या करण्यात जन्म गेला आतापर्यंत. उगा लेकराला काहीतरी होईल म्हणून एक बेजार होऊन काहीतरी वर्षाला लाख 1.5 लाख रुपये खर्च व्हायचा याचा मिलिटरीत म्हणलं. आसामला पहिलं आलं, एक महिन्याला ये तारीख म्हणून दिली, ती तारीख गेली तिकडेच, पुन्हा दुसरीकडे गेला 2-3 ठिकाणी, तिथं काही की वय संपले आता तुझे पोलीसमध्ये जा भरतीला म्हणले. दिल्लीला एक वेळेस गेलता अगोदर ह्याच्या काहीतरी लेटर पाठवले, पुन्हा या म्हणून सांगितले होते म्हणून. तर ह्या वेळेस गेला, काय केला काय नाही आता आम्हाला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही, ते काय सांगा आम्ही.
आता पोरगा एवढा हुशार होता, तुम्ही पाठीमागे काय मुलाखती सांगितली, 5000 पोरामध्ये तो प्रथम आला.
हो, दिल्लीला गेलतो तेव्हा पहिले आसामला गेलतो त्यावेळेस पहिला आलता 5000 मुलामध्ये. तिथलं काय अपंग पोरग ह्याच्यावर घेतलं पैशाच्या जोरावर, आणि आमचे गरीब टिकाव खोऱ्याच्या पोराला कोण गेलं, आमच्या पैसे चहाला पैसा मिळाला ते घेईल कोण आम्हाला. ही अशी परिस्थिती आता तिकडे लेकरांना काय केले काय नाही ते आम्हाला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही.
त्यानंतर आता काही संपर्क वगैरे झाला?
संपर्क आता 9 तारखेपासून आम्हाला संपर्कच नाही लेकराचा.
शेवटचा फोन वगैरे काय
काय काय काहीच काहीच नाही 10 तारखेला मुंबईमध्ये उतरला म्हणून एक असं ह्याच्या रेल्वे स्टेशनहून केलता, मी मुंबईला पोहोचले, अजून बुडावर गेलो नाही, तिथं चार्जिंग गेल्यास लावून तुम्हाला बोलतो म्हणलं.
झाला?
ह्याच्यात तर काही आमची भेटच नाही त्याची.
कसं होतं त्याचं ते देशभक्ती होती असं काय त्याचं होतं?
देशभक्ती ते पूर्ण त्याचा अभ्यास होता बघा, ते का भगतसिंगचं म्हणून त्यानं ते पुस्तक वाचून त्याच्या आईला सांगत होतं. ते मी बोलत नव्हतो ना, म्हणजे कसं काम करायचं दिवसभर आणि ही शाळा शाळा म्हणून मला खड्ड्यात घातली ह्यानं. वर्ष कुठले देऊ बाबा तुला, महिन्याला महिन्याला 2 महिन्यात 4,000 5,000 कुठले देऊ, माझ्यानं होईना बाबा, आता तूच तुझं बघ आता काय करायचं ते म्हणलं.
भरतीला जायचं म्हणलं की 2,000 4,000 द्यायचं.
आता पुढे भरती आहे महिनाभर म्हणलं की त्यांना अगोदरच आम्हाला पैशाची जोड करा म्हणून सांगत होतं. तीच करीत राहिलो आम्ही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
<coughs> 3 मुलं आहेत.
किती आहेत?
3 मुलं आहेत, एक मुलगी आहे. इलाजच नाही ना माझा, कसं एकतर मुलाखत होणं, त्याचं कमीत कमी फोनवर तर बोलणं हो, ह्या हेतून मी सांगितलं होतं. आता ते लोक
आजचे कोण आले होते पोलीस?
आजची ते आम्हाला कळालंच नाही त्याचं, ते हिंदी बोलायले आम्हाला ती भाषाच कळणार गेली त्यांची. मग आले ते घराची झडती घेतले. आता हे ते त्याला हे सत्कार केलेलेच आहे ते शाळेमध्ये.
काय काय झडती घेतली?
दिल्लीला बी सत्कार करून त्याला बक्षीस देऊन वाट लावले तिकडं. त्याचे कागदपत्र आहेत नाही आपल्याकडं.
काय बोलले पोलिसांनी, काय काय घेऊन गेले?
काय ते फोटो एक बनेले घेऊन गेले.
नेले, ते सत्कार केलेल्या फोटो नेल्या, ते भगतसिंगाचं शर्ट नेलं.
बाबा, मला एक जाणून एक मुद्दा मांडायचा आहे. अतिशय हे गरीब कुटुंब आहे. एकंदरीत परिस्थिती पाहिली तर अतिशय हलाखीची दिसते आपल्याला. कॅमेरामॅनला विनंती करतो, आपल्या घरामध्ये तर कुठं हँगिंग असतात कपडे वगैरे अडकवण्यासाठी असेल, अशा पद्धतीने हे बघा तुम्ही, म्हणजे ह्या सगळ्या घडामोडीहून तुम्ही अंदाज लावू शकता की ही घरची परिस्थिती कशी असू शकते. आणि या त्याचबरोबर एक तुम्हाला सांगायला एक असं वाटतं की जो वडील ज्या मुलाने संसदेमध्ये घुसखोरी केली ते अमोल शिंदे ज्यांचं नाव होतं, त्यांचेच वडील आहे ते. आणि त्याच वडिलांनी त्यांच्या पहिल्या ज्यावेळेस या सगळ्या घडामोडी बाहेर आल्या त्यावेळेस ते पहिल्यांदा सांगितले होते की माझ्या मुलाचं जर काही चूक असेल तर त्याला निर्धास्त सजा द्यावी किंवा निर्धास्त त्याच्यावर जे कारवाई ती करावी, मात्र जर चूक नसेल तर माझ्या मुलाला सोडावं, अशी तुम्ही भूमिका मांडली होती. हे असे कदाचित पहिले मी वडील पाहत असेल, कारण मुलगा सगळ्याचा सारखाच असतो.
होय की, होय की.
काय वाटलं त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा हे सगळं कधी कळालं हे सगळ्या गोष्टी?
हे आम्हाला कळालं बघा 2 वाजता, म्हणजे 12-13 तारखेला काहीतरी, म्हणजे ज्यावेळेस पोलीस आमच्या घरी आले त्यावेळेस माहिती कळाली आम्हाला की असं असं झालं. मग आम्ही विचार केला की एवढ्या जी पोलीस गाड्या येऊ लागल्यात, मिलिटरीच्या गाड्या येऊ लागल्या, ते हे पळण्या धावण्यामध्ये कुठं अगर कुठं उडी मारण्यात का ते भाला फेकण्यात, हे असल्या ह्याच्यामध्ये जर एखादी जिरं आलं काही की हे सांगणं गेलेत आम्हाला. 2 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत आम्हाला कुणीच अशी माहिती दिली नाही. मग गाड्या जमल्या, पोलीस जमल्या, तर माझ्या मनात आता ते मिलिटरी लोक वारले कुठे किती गाव लोक सारं जमते, ह्या हेतून की माझा मुलगा वारला.
मोबाईल वगैरे नाही तुमच्याकडे बघायला असं काय?
काहीच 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 नाही. लास्टचा पर्याय विचारलं, सर म्हणलं माझं लेकरं जिवंत आहे का मेलेला एवढं सांगा. एवढी जी पब्लिक गोळा होलाली तेव्हा माझं लेकरू गेलंच काय की.
एवढी अपेक्षा केली की मग सांगितले असं असं दिला केलं तुझ्या पोरांना आणि असं झालं.
आता गावात कसं तुम्हाला लोक बोलतात वगैरे गावातला काय सपोर्ट आहे का?
हम्म, हम्म, हम्म. गावात तुम्ही कुणाला विचारा, माझ्या मुलाचं विचारा आणि माझं विचारा, हे तुम्हालाच कोणी म्हणणार नाही की हे कसला आहे माणूस म्हणून. कुणा संग भांडण नाही, कुणाला बोलणं नाही, कामावरून माझ्यासोबत येणार. त्यानं फवारायचे कामं केले, पण तुम्हाला सांगतो पाठीवरला फवारा घेऊन दिवसभर आदल्या रोजी फवारले, इकडे जायचे आदल्या रोजी. मग 10-12 दिवस तर हिरीच्या कामाला होतं, ते कडे टाकायच्या. ते हिरीच्या कडेवाले त्या ठेकेदाराकडून उचल 2000 आगाव घेऊन गेले त्यांनी.
उचल
आता माझ्याकडे पैसेच नव्हते. आत्ता परिस्थिती म्हणलं तर आता 2-4 दिवस झाले मला कुठल्याच गोष्टीचं काही हे नाही. कामाला म्हणले की लोक म्हणले तर बाबा तुझ्या मागं बंडाळा आहे, तूच तुझं थांब. बाबा लोकांना आणू आणू दिले ते.
आपण ज्या अमोल शिंदेच्या घरी आहोत, अमोल शिंदेची ही परिस्थिती सगळी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत ज्या अमोल शिंदेच्या आई आहेत, जे की आपला मुलगा आज अडचणीत अडकला किंवा त्यानं जे कृत्य केलं ते कदाचित आपण समर्थन त्याला करणार नाहीत, परंतु ही जर कुटुंब पाहिलं तर माझ्या पाठीमागं पाहताय अतिशय हालाकीची परिस्थितीमधलं कुटुंब आहे. आपल्यासोबत त्या अमोलच्या आई आहेत, त्यांच्या भावना किंवा त्यांना नेमकं ह्या संदर्भामध्ये कधी कळालं किंवा त्यांचं मत जाणून घेऊयात. काय सांगाल मावशी, हे तुम्हाला कधी कळाले आणि तुमचा मुलगा कसा होता?
माझा मुलगा चांगला होता. माझ्या मुलाचं बक्कळ कौतुक करेल तेवढं थोडं आहे. या गावात विचारा क्या पण आम्हाला की आला फोन पोलीस लोकांचा दुसऱ्याच्या मोबाईलवर, इन्स्पेक्टर बोलायला म्हणलं, लातूरून बोलायला. मी म्हणले कोण बोलायले? तर मी लातूरून बोलायला, तुमचं पोरगं गेलं कुठं, काय झालं, कसं होतं, काय नाही, काय करत होतं, कशाची तयारी होती? मी म्हणले त्याची मिलिटरी भरतीचीच होती तयारी, त्याला आशा होती म्हणलं मिलिटरी भरतीची देशभक्ती करायची, पगार किती का राहीना. मी म्हणले बाबा बक्कळ चुलता कंपनीत आहे तर बक्कळ पगार आहे 40-50 हजार, आणि तसं करायचं आणि ह्या मिलिटरी भरतीतच काय आहे, त्या पैशाला किंमत नाही, फक्त नोकरीला किंमत आहे. ती मला नोकरी पाहिजे, मला पैसे नको असं म्हणत होतं.
मावशी, पोटचा गोळा आहे पोरगं.
एवढं
हे आता जवळपास 5-7 दिवस झाले त्याची संपर्क नाही.
एवढं म्हणत होतं. असं पोटात कालविल्याने आलं, काय होतंय
काय रडू नका.
माझ्या पोटात. कुणाच्या तोंडात वाळूशी झाले आहे. ती बापच कसं तरी हिंमत धरून जगाला तोंड देत चलाले, तर मी तर घरातच हात पाय मोडून पडले.
आता हे दिल्लीचे पोलीस आले होते म्हणतात, आता काय ते बोलले होते तुम्हाला?
ती बोललेलं कायच आम्हाला कळालं नाही त्यांचं हिंदी बोलणं.
काय बोलले? मुलाबद्दल काय सांगितलं त्यांनी का?
कायच मुलगा काय करतोय एवढंच, चांगली कामदारी केली एवढंच म्हणली.
ते त्याचाच त्यालाच फेटा काय ते?
यालाच दिलेले आहेत सत्कार समजे.
हां.
त्यांनी सत्काराच्या फोटा बी दिलेल्या लिहिले समद्या. समजाच नेले माझ्या लेकराचं काहीच ठेवायला नाही तर माझ्यापाशी.
काय सरकारला मागणी कराल मावशी?
काय कर, माझ्या लेकराच्या काय इच्छा आहे ती पूर्ण करावं सरकारने. माझ्या लेकराला निर्दोष सोडून द्यावं. माझं लेकरू काय आतंकवादी नव्हतं, काही कुणाला मारण्याचा हेतू नव्हता. गावात किती म्हणचाल तेवढे लोक त्याचा गवा देतील. की होतं पोरग कसलं.
हे मावशी आता मला सांगितलं तुम्ही, एवढी घरची परिस्थिती आहे.
ही लोकांना दिले साखर रवा साखर बाळातीन घरी आहे म्हणून काय शेजारच्या बाईनं दिल्या.
हे दाखवण्याचं हे बघा, विचार करा.
एवढं आमची गरिबी परिस्थिती आहे. माझ्या लेकराला शिक्षण शिकवण्यासाठी वरचं फायनान्सच्या गटाचं कर्ज उचलू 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 आमच्यानं होईना.
आता काम बी बंद आहे वाटतं, पोलीसवाले बाहेर जाऊ देत नाहीत आता.
हे मीडियावाले येऊ लागलेत, पोलीसवाले येऊ लागलेत म्हणून तर तुझ्या मागं भानगड आहे बाबा म्हणाले. शेतवाले लोक बी आम्हाला खायला सुद्धा यायचे झालो आम्ही. घरी तर माझ्या बाळातीन आहे म्हणून हे आणून देऊ लागले. कुणी काय कुणी काय, कुणी त्या भरणीमध्ये रवा आणून दिलाय, कुणी हे दिलंय.
रडू नका मावशी, आधार घ्या.
एवढं आहे.
आपण या जे अमोल शिंदे आहेत त्यांच्या घरी होतो आणि
माझ्या लेकराचं आपल्याला कुणाला धोका करायचं काहीच नव्हतं.
या अमोल शिंदेच्या आई आहेत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर अतिशय हलाखीच्या परिस्थितीतलं हे कुटुंब आहे. आता त्यांनी जे कृत्य केलंय किंवा त्या कृत्याचं समर्थन तर होणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं हे घर आपल्याला दिसतंय किंवा याच घरामध्ये अमोल शिंदे राहत होता, त्यांच्या आईची परिस्थिती आपण जाणून घेतली आहे. आज असं सांगण्यात येते की काही लोक आले होते या ठिकाणी आणि पोलीस मंडळी सांगत त्यांच्या आई सांगत होत्या की कुणीतरी असेच काहीतरी हिंदी बोलणारे पोलीस अधिकारी होते आणि ते हिंदी बोलणारे पोलीस अधिकारी आले आणि घरामध्ये त्यांनी इकडं तिकडं जे सगळं तो कुठं झोपत होता किंवा तो कसा राहत होता किंवा त्याचे काय कागदपत्र भेटतील का अशी त्यांनी चौकशी केली. वेळोवेळी सांगायचं की लोक तो व्यायाम करायचा, रनिंग करायचा. हे बघा डिंबल्स दिसत आहेत त्या ठिकाणी. अतिशय या सगळ्या घडामोडीवरून किंवा या परिस्थितीवरून खूप हे कुटुंब कसं असेल हे आपल्याला दिसतंय. आपण त्याच अमोल शिंदेच्या गावामध्ये आहेत, ज्या अमोल शिंदेच्या संसदेमध्ये घुसखोरीच्या प्रकरणावरती आज संपूर्ण महाराष्ट्र म्हणता फक्त देश आज त्याचबरोबर स्थिती आपण पाहिली आहे.
विदारक परिस्थिती आणि बोलकी परिस्थिती.
हे अमोल शिंदेचं घर आहे माझ्या पाठीमागं. एकंदरीत सरकारनं किंवा या कुटुंबाची जी परिस्थिती पाहता या सगळ्या घडामोडीवरती सरकार आणि जी इसम जी संस्था आहे किंवा जे कोणी याच्यामध्ये आहे त्याची कसून चौकशी करावी, दोषी आढळतं त्याला सजा द्यावी, शिक्षा द्यावी असं मतही त्या फॅमिलीचं आहे. आता नेमकं पुढं काय होणार हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur, Zari.